अंजनसोंडा आपल्या कठोरा ज्या- तापी पात्राच्या जॅक जॅकवेलवरून इथे आली आहे आणि वरणगाव शहराच्या आपल्या फिल्टर प्लांटवर इथे अ, टाकण्याचे काम अ, सुरू आहे. पुढे हे काम झालेलं आहे. मात्र आज पी जे पी डी जे आहे पवार साहेब, शिवाजीराव पवार अ, यांनी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची अ, काल नोटीस दिली आमच्या सीओंना की हे पाईपलाईन काढण्यात यावी. आणि हे पाईपलाईन ज्यावेळेस ही पाईपलाईन नॅशनल हायवेवाल्यांनीच टाकली इकडली, ते चालते तुम्हाला, हे टाकलेली का चालत नाहीये? त्याकरता नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना आम्ही सर्व गावकरी इथे जमले आहे. आम्ही त्यांना हा शेवटचा इशारा देतोय. साहेबांना सुद्धा आम्ही इथे थांबवला, इथे घेराव टाकलाय त्यांना. या पाईपलाईनला जर कधी काढण्याचा जर तुम्ही जर कधी नुसतं प्रयत्न जर कधी केले तर या महामार्गावर जे आहे हे जमिनी आम्ही नाही दिल्या म्हणून हा महा- महा- महामार्ग इथे झालेला आहे. आणि आम्ही एवढं त्याग दिला असता, आमच्या शेतकरी बांधवांनी एवढा त्याग दिला असताना तुम्ही त्या शेतकरी बांधवांच्या घरामध्ये पाणी आणू शकत नाहीये का? पाणी येऊ देत नाहीये का तुम्ही? कोणाचा दबाव आहे तुमच्यावर? अशा प्रकारचा प्रश्न आम्हाला या पी डी शिवाजीराव पवार यांना त्या माध्यमातून याच्यामध्ये आहे. या पाईपलाईनला जर कधी यांनी हात लावण्याचा जर कधी प्रयत्न केला, काढण्याचा जर प्रयत्न केला तर आम्ही पूर्ण गाव जे आहे इथे जमा करू आणि या अ, पुलावरून एक सुद्धा वाहन या माध्यमातून आम्ही जाऊ देणार नाही आहे. शेवटी आमचा जीवना मरणाचा विषय आहे. आज पाणी नाही आहे, वीस वीस दिवस झाले आमच्या माता भगिनी पाण्यासाठी भटकताय, वनवन भटक भटकताय, मोर्चा काढताय, आंदोलन काढताय. यांना वाटायला पाहिजे ना थोडी. कोणाचा दबाव आहे यांच्यावर? मी त्यांना अधिकाऱ्यांना जरी सांगितलं, कुठे येते बोला त्यांना. अ, इधर आओ. आम्हाला माहिती काढण्याच्या संदर्भात त्याच्या घरावर आम्ही मोर्चाच्या माध्यमातून देऊ वरणगावकरांचा. का आमची पाईपलाईन डोळ्यामध्ये सडसडते का? आज एवढ्या माता भगिनीचे हाल होत आहे वीस वीस दिवसानंतर. त्याकरता आमचा हा नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना इधर आओ जल्दी, भटके से नहीं तो जाने नहीं देंगे आम्ही ऐसे किसको भी. आज हे सर्व वरणगावचे वरणगावकर इथं जमले आहे. त्याकरता हा शेवटचा इशारा आम्ही तुम्हाला देतोय साहेब. हा मी तुम्हाला सांगतोय, या पाईपलाईनला जर कधी तुम्ही जर कधी कोणी हात लावण्याचा प्रयत्न जर कधी केला तर पूर्ण हायवे आम्ही जाम करून टाकू, एकही वाहन जाऊ देणार नाहीये.